Bhimson24marathinews नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. मी अमन श्रीराम घेऊन आलो आहोत यवतमाळ जिल्ह्यातील ठळक घडामोडी. आज विश्व आदिवासी दिवस म्हणून जगभरात संपूर्ण साजरा करण्यात येत आहे. तसेच यवतमाळ जिल्ह्यातील पाटणबोरी येथे देखील आदिवासी दिवस म्हणून सर्व समाज बांधव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. बातमी बघूयात विस्ताराने.
यवतमाळ जिल्ह्यातील केळापूर तालुक्यातील पाटणबोरी येथे आज 9 ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. मेन रोड राम मंदिर पासून तर समाज मंदिराच्या जागेपर्यंत पारंपरिकरित्याने समाज बांधव ढोलाच्या आवाजात नाचत गाजत भव्य रॅली काढण्यात आली. त्यानंतर बिरसा मुंडा यांच्या तेलचित्राला माल्यार्पण करून सप्तरंगी ध्वज फडकविण्यात आला व सर्व समाज बांधव बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करून बिरसा मुंडा की जय असे नारे लावत विश्व आदिवासी दिवस साजरा करण्यात आला. यावेळी समाज बांधव व महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या.
अशाच ताज्या घडामोडीसाठी आजच सबस्क्राईब करा Bhimson24marathinews. धन्यवाद.